नमस्कार, माझे नाव जालिंदर करंडे. माझा पाल्य राज सूरज करंडे हा बालमित्र पूर्व प्राथमिक विद्यालय या शाळेमध्ये मोठ्या गटामध्ये शिकत आहे. तो ज्या टायमाला शाळेमध्ये ॲडमिशन घेतलं, त्या टायमाला त्याला अक्षर ओळखसुद्धा माहीत नव्हती. त्याला कुठलाच पद्धतीचा म्हणजे अभ्यास नव्हता. परंतु या शाळेत आल्यापासून हे जे आतापर्यंत एक वर्षामध्ये जवळजवळ 95 ते 96% प्रगती झाली आहे. तो आता चांगल्या प्रकारे अक्षर ओळख झालेली आहे. तो चांगल्या प्रकारे मराठी वाचतो, इंग्रजीतनं तो वाचतो आणि त्याचा बाकीचं मैदानी खेळ, शाळेतील इतर कुठलेही खेळामध्ये तो प्रवीण झालेला आहे. त्यामुळे या शाळेमध्ये शिक्षण चांगल्या प्रकारे शिकवले जाते. नमस्कार.